त्या पंढरीत काय आहे हे आपल्याला पहिलं माहीत पाहिजे का नाही? मग पहिलं तत्व या पंढरीमध्ये काय राहतं तर जगाच्या पाठीवरचा एक नंबरचा परमात्मा म्हणजे जगात ज्याच्यापासून जगत निर्माण झालं असा देव इथं राहतो. देव दुसरं म्हणजे भक्त. या पंढरी क्षेत्रामध्ये भक्त आहेत. किंवा सद्गुरू महाराज म्हणायचे या पंढरी क्षेत्राचे भक्त जर पाहिले तर काही पंढरी क्षेत्राचे वतनदार आहेत. त्याच्यामध्ये संत नामदेव महाराज असतील, संत नरहरी महाराज असतील, संत चोखोबराय महाराज असतील, संत पुंडलिक महाराज असतील आणि आदी प्रकरण महाराज म्हणतात या जगतामधल्या पाहिलं तर अनेक ठिकाणी भक्त असतील का नाही माहीत नाही, पण या पंढरी क्षेत्रामध्ये या प्रकारचे भक्त राहतात. पण आपल्याला इथं भक्त पाहत नाही. काही लोकांना विचारलं का हो नामदेवरायाच्या वाड्यात गेलते का, त्यांचा ना नामदेवरायाच्या वाड्याचा संबंध नाही, त्यांचा ना चोखोबरायाच्या माझ्या समाधीच्या ठिकाणी जायचा संबंध नाही. सद्गुरू महाराजांच्या भाषेत म्हणजे आपला संबंध म्हणजे बायांचा संबंध बांगड्यांशी ना गड्याचा संबंध घोंगड्यांशी. विठाला विठाला. राग येऊ देऊ नका, पण मात्र ही सत्य भूमिका आहे. मात्र कोणी जर पाहिलं गेलं तर घोंगडी गळली कुठे आणि बांगडी गळली कुठे, तर कोणी चोळ्याच घेतय. आमच्या दिंडीमध्ये एक म्हणजे पंढरपूरचा बांबले भारी असतो. विठाला विठाला. खोटं वाटत असेल तर आमच्या गावची माणसं आली, महाराज साऱ्या बायांनी बांबच घेतले. आता काय करावा, पंढरीत येऊन मात्र संत पाहावे भक्त पाहावे का बांबाच्या बाटल्या घ्याव्या? खरं आहे का खोटं आहे? हा, मग खोटं बोलणार नाही मी कीर्तनामध्ये. महाराज काही काय घ्यायला येतं तर काही काय घ्यायला येतात, पण इथलं मात्र विशेषता पाहिजे. इथं भक्त राहतात. भक्त महाराज असे असे भक्त राहतात का परमात्म्यानं त्यांच्या स्वप्नात येऊन सांगावं. आता इथं अलीकडे शिरवळकराचा वाडा आहे, तो शिरवळकराचा वाडा पाहावा. तिथं गंगू काका नावाचे गंगू काका नावाचे सत्पुरुष होऊन गेले. विशेष सत्पुरुष एवढे होते, परमात्म्यानं त्यांना सांगावं, जा म्हणले पंढरपुरात, म्हणले बडव्यांच्या घरामध्ये हस्तलिखित तुकोबरायचे तो प्रसाद म्हणून तुम्ही म्हणले घ्यावा, हे पाहावं, तुकोबरायच्या गाथा पाहाव्या. पंढरपुरामध्ये आले. पंढरपुरात आल्यानंतर त्यांच्या घरी गेले. मग बडव्यांच्या घरी म्हणले आम्हाला प्रसाद पाहिजे. म्हणले कसला प्रसाद पाहिजे? बस म्हणली जेवायला. म्हणले तू जेवण नाही, प्रसाद पाहिजे. अहो कोणचा प्रसाद पाहिजे सांगा ना. अहो म्हणले प्रसाद पाहिजे. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, प्रसाद पाहिजे म्हणतात, पण काय पाहिजे सांगत नाही. तिसऱ्या दिवशी सांगितलं तुकोबरायचे हस्तलिखित ते आम्हाला पाहिजे. अहो म्हणजे हस्तलिखित आमच्या परंपरेमध्ये तुम्हाला कसं काय घ्यायचं? तुम्हाला नाही म्हणले मला देवाने सांगितलं. अरे तुला सांगितलं, आम्हाला कुठं देवानं सांगितलं? दुसऱ्या दिवशी देव त्यांच्या स्वप्नात गेले आणि सांगितलं की हस्तलिखित गंगूकाका शिरोळकर यांना दे. त्यांनी दिलं. दिल्यानंतर मग काय केलं बाबा, राहायचं कुठं? मग सांगितलं बाबा इथं पडकावाडा आहे. त्या पडक्या वाड्यात तो फडे बरं का अजून तो पडकावाडा असा होता, त्याच्या समोरून गाय जरी गेली तरी मरून पडायची. त्याच्यामध्ये ब्रह्म राक्षस राहायचं. काय राहायचं? ब्रह्म राक्षस राहायचं. दत्तविप्र घाटवरती चढले का त्याच्या अलीकडे तो वाडा आहे बरं का, गाय जरी समोरून गेली तरी मरून पडायची, एवढं ब्रह्म राक्षस तिथं भलं मोठं होतं. मग सांगितलं आता याच्याकडून हस्तलिखित घ्यायची, मग काय करायचं आता याला तिथं वाड्यात पाठवायची. मग वाड्यात पाठवायचं, जा म्हणले तिथं राहा. हे गेले, पण ब्रह्म राक्षसांना मात्र काय केलं नाही. गंगू काका महाराज दिवसभर गाथ्याचं भजन करायचे, चिपळ्या टाळ वाजायचा, महाराज वीणा वाजायचा.
उलट मात्र लक्षात घ्या, त्यावेळेस त्या लाईटीची सोय नव्हती, बत्ती असायची, ती पणती असायची. त्याची वात जर कमी झाली तर त्या ब्रह्म राक्षसानं यावं आणि वात वरती करावी. महाराष्ट्र मुक्त झालेच, ते राक्षस सुद्धा मुक्त झाला. असे भक्त इथं राहतात. विठाला. हो.